आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा महान स्त्रीची गाथा, जिने सामान्य धनगर घरातून येऊन माळव्याची महाराणी होण्याचा प्रवास केला. त्या म्हणजे पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर. त्यांच्या कर्मयोगी जीवनाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या असीम शिवभक्तीचा हा प्रवास आहे, जो आजही आपल्याला प्रेरणा देतो. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. आज एकतीस मे म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती. अहिल्यादेवींचा जन्म सतराशे पंचवीस मध्ये सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंढी या छोट्याशा गावात झाला. कर्जत जामखेड तालुक्यातील या गावात एका सामान्य धनगर कुटुंबात जन्मलेली ही मुलगी पुढे मराठा साम्राज्याची एक आधारस्तंभ बनली. लहानपणापासूनच अहिल्यादेवी निस्सीम शिवभक्त होत्या. त्यांच्या तेजस्वी डोळ्यांत आणि बुद्धिमत्तेत भविष्यातील नेतृत्वाची चमक दिसायची. एकदा मराठा सरदार मल्हारराव होळकर चौंढी गावात मुक्कामी असताना त्यांनी आठ नऊ वर्षांच्या अहिल्यादेवींना शिवमंदिराजवळ पाहिलं. त्यांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन मल्हाररावांनी ठरवलं की हीच होळकर घराण्याची सून होणार. सतराशे तेहतीस मध्ये अहिल्यादेवी होळकर घराण्यात सून म्हणून दाखल झाल्या आणि येथूनच त्यांच्या असामान्य प्रवासाला सुरुवात झाली. अठराव्या शतकाच्या मध्यात मराठा साम्राज्याने संपूर्ण हिंदुस्थानाला आपला दबदबा निर्माण केला होता. मल्हारराव होळकरांनी सतराशे बत्तीस मध्ये माळवा प्रांत जिंकून इंदोरला राजधानी बनवली आणि होळकरशाहीची स्थापना केली. होळकरांचे राजचिन्ह, ज्यावर खंडोबाचे प्रतीक असणारे अश्व, नंदी तसेच सूर्य, खड्ग आणि छत्र यांनी शौर्य आणि तेजाचं दर्शन घडवलं. मल्हाररावांनी अहिल्यादेवींचे गुण ओळखले आणि त्यांना राजकारण, शस्त्रास्त्र आणि प्रशासनाचे धडे दिले. पण अहिल्यादेवींचं आयुष्य सोपं नव्हतं. सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत त्यांचे पती खंडेराव यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सासू गौतमाबाई, सासरे मल्हारराव आणि त्यांचा एकुलता एक मुलगा मालेराव याचंही अकाली निधन झालं. पानिपतच्या पराभवाने मराठ्यांचं मनोधैर्य खचलं होतं. या सगळ्या शोक पर्वातून अहिल्यादेवींनी स्वतःला सावरलं. शिवभक्ती आणि लोककल्याणाच्या ध्यासाने त्यांनी माळव्याचा कारभार स्वीकारला. अहिल्यादेवींनी माळव्याला केवळ सत्तेचं केंद्र बनवलं नाही, तर आपल्या कुशल प्रशासनाने आणि न्यायबुद्धीने लोकांच्या मनात स्थान मिळवलं. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी केवळ माळव्यातच नव्हे तर संपूर्ण भारतात काशीपासून रामेश्वर पर्यंत अनेक मंदिरे, धर्मशाळा, घाट, विहिरी आणि अन्नछत्र बांधली. त्यांनी केलेली जनहितार्थ कार्य आणि न्यायदान आजही आदर्श मानले जाते. अस्थिर राजकीय आणि धार्मिक वातावरणात एका विधवा स्त्रीने दाखवलेलं हे कर्तृत्व आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्यामुळे त्यांना लोकमाता ही उपाधी मिळाली. आज अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंढी येथे त्यांचं भव्य स्मारक उभं आहे, जे त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष देतं. त्यांचं जीवन म्हणजे निराशेच्या काळ्या मेघांना छेदणारी लखलखती शलाका आहे. त्यांचं नाव आजही लोककल्याणकारी राज्यकर्त्यांसाठी मार्गदर्शक आहे.
मित्रांनो, अहिल्यादेवींच्या या प्रेरणादायी कहाणीमधून तुम्हाला काय शिकवलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.